सर्वांना विनंती करतो, आज उद्धव साहेबांच्या उपस्थितीमध्ये दिलीप सातपुते यांचा प्रवेश झाला. मी सर्वांना टाळ्या वाजवायची विनंती करतो की त्यांनी आमच्या अभिषेकच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत आहे बाप आणि पुत्र, आणि तिथं त्यासाठी खूप खूप त्यांना योगदान दिलं पाहिजे. हे सर्व आमची मंडळी रात्रंदिवस एक करत आहेत. बंधूंनो, आपल्याला खूप एकदम सुप्त लाट आहे. आपल्या संघ मतदार आहेत, आपल्या संघ गर्दी नाही, पण आपल्या संघ दर्दी आहे. त्या दर्दीचा दहा हजार मतांनी आपला विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मी सातपुते साहेबांना विनंती करतो, सातपुते साहेब आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिषेकजी कळमकर यांच्या प्रचारार्थ या या सारसनगर भागामध्ये आज प्रचार फेरी काढण्यात आलेली होती. आम्ही सहज लोकांना भेटत होतो, ज्यांच्या हातात हात देत होतो ते हात जोरात दाबत होते, ज्यांच्या चेहऱ्याकडे चेहरा नजरेत नजर भिडवत होतो तर ती लोक एकदम गालातल्या गालात हसत होती. याचा अर्थ प्रचंड दहशतीखाली या ठिकाणचा असलेला मतदार राजा हा तुतारीच्या चिन्हाला बटन दाबणार आणि लोकसभेची पुनरावृत्ती या ठिकाणी पुन्हा होणार असं या ठिकाणी प्रचार फेरीमध्ये निदर्शनास आलेलं. या ठिकाणी लोकसभेच्या वेळी सुद्धा पाहिलं, अनेक सर्व नेते मंडळी एकीकडे होती आणि सर्वसामान्य मतदारांनी ठरवलं की आता निलेश लंके यांना खासदार करायचं आणि आपण त्याचा निकाल पाहिलेला आहे. नगर शहरामध्ये मागील निवडणुकीमध्ये I T पार्कचं एक फॅड नवीन आणलं होतं, त्या I T पार्कचं तिथं काहीच नव्हतं आणि ते गाजर लोकांना दाखवलेलं गेलं, तरुण मुलं भुलली गेली आणि त्यांनी त्या I T पार्कच्या नावाखाली आता आपल्याला नोकऱ्या मिळतील या नावाने त्या ठिकाणी मतदान केलं आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की तिथं कॉल सेंटर आणि झेरॉक्सची दुकानं वगैरे असं काहीतरी त्या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी यावेळी सुद्धा दीडशे कोटी रुपयाचा एक नवीनच फॅड या नगर शहरामध्ये नगरवासियांना भुलवण्यासाठी आलेला आहे. हे दीडशे कोटी शासनाकडून येणार, त्यामध्ये एकशे पाच कोटी राज्य शासनाचे आणि पंचेचाळीस कोटी रुपये महानगरपालिकेचे. त्याची कुठलीही तरतूद झालेली नाही, फक्त टेंडर काढलेलं आहे आणि एका रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. परंतु गावगाव असं चालू आहे की संपूर्ण नगर शहर कॉन्क्रीटमध्ये कॉन्क्रिटीकरण होणार आहे, परंतु तसं काही होणार नाही. आता जे काम चालू आहे, आता निकाल लागल्यानंतर ती दुसरी बाजू बी होती का नाही ती पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्याला घ्यावं लागणार आहे असं मला शंभर टक्के वाटते. खरं पाहिलं तर महानगरपालिकेमध्ये किती बट्ट्याबोळ चालू आहे, किती भ्रष्टाचार चालू आहे, विद्यमान आमदारांनी कुठले कुठले ठेके घ्यावे याला सुद्धा काही क्रायटेरिया राहिलेलं नाही. कचरा संकलनाच्या ठेक्यासारखा ठेका आमदारांनी घ्यावा याच्यासारखं दुर्दैव नगर शहराचं नाही. बरं, खावे पैसे पण कशात खावे त्याचं सुद्धा भान विद्यमान आमदारांना नाही. त्यामुळं नगर शहरामध्ये मतदारांमध्ये, सुज्ञ मतदारांमध्ये प्रचंड अशी सुप्त लाट आहे आणि या लाटेच्या जीवावर अभिषेक कळमकर ह्या तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर नगर शहराचे आमदार होणार आहेत अशी मी आशा व्यक्त करतो, अशी ग्वाही आपण सर्वांना देतो. कारण आम्ही सगळीकडे फिरतोय, सगळीकडे वातावरण एकदम ओके, लोक फक्त ओके म्हणतात, कोणी काही बोलायला तयार नाही, परंतु मतपेटीतून हे सर्व आपल्याला दिसणार आहे. येत्या तेवीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी असेच कष्ट जर घेतले तर आपला जास्तीत जास्त लीड आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी वेळेचं खूप बंधन आहे आणि पुढे आणखी दोन सभा आहेत, त्यामुळे मी माझं दोन शब्द आटोपते घेतो आणि या पुढे किरण काळे यांना विनंती करतो दोन शब्द बोलावं.
महाविकास आघाडीचे आपले अधिकृत उमेदवार अभिषेकजी कळमकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी या शहराचा एक महत्त्वाचा भाग असणाऱ्या सारसनगर परिसरातनं आपण नागरिकांशी संवाद साधला. त्रिपाठी साहेब, आपण म्हणाले की गर्दी नसले तरी इथे दर्दी आहेत, पण मला तुम्हाला सांगायचंय दर्दी तर इथं आहेतच, पण वीस तारखेला तिथे तुम्हाला मतांची गर्दी झालेली पाहायला मिळेल, हे लक्षात घ्या. वीस तारखेला मतांचा पाऊस पडला त्या ठिकाणी दिसेल आणि अभिषेकजी कळमकर हे त्या ठिकाणी जायंट किलर आमदार म्हणून नगरकरांच्या समोर आलेले आपल्याला दिसते. खर तर सारसनगर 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 असं सातत्यानं ऐकत असतो. त्याचं कारण तसं की हा प्रभाग जो आहे तो या शहराच्या विद्यमान आमदारांचा प्रभाग आहे. बर, गेली एक टर्म नाही तर दोन टर्म आहे, म्हणजे दहा वर्षांपासून ते या प्रभागाचे स्थायिक असणारे या शहराचे आमदार आहेत. आपण सातत्याने म्हणतो की दहा वर्ष त्यांनी काय केलं, दहा वर्ष त्यांनी काय केलं. अरे दहा वर्षांचा कसला हिशोब बघता? दहा वर्ष नाहीत बरं का, यांचे स्वतःचे दोन टर्म म्हणजे दहा वर्ष. यांचे वडील जे विधान परिषदेचे आमदार होते त्यांचे सहा सहा वर्ष म्हणजे दोन टर्मचे बारा वर्ष, दहा आणि हे बारा की झाले बावीस वर्ष. बरं, त्यांना दोनदा महापौर त्या ठिकाणी होण्याची संधी मिळाली, त्याचे वर्ष काढा, ते त्याच्यामध्ये ऍड करा. घरामध्ये नगरसेवक पद ते त्याच्यामध्ये ऍड करा. त्याच्या आधीच नगरपालिका जी होती त्या नगरपालिकेमध्ये त्यांचे वडील त्या ठिकाणी सत्तेमध्ये होते, ते सुद्धा ऍड करा. साधारणतः मागच्या तीस ते पस्तीस वर्षांचा हिशोब जो आहे तो हिशोब आता या ठिकाणी सारसनगरच्या या चौकामध्ये उभं राहून त्या ठिकाणी आम्ही मागतो आहोत, हे लक्षात घ्या. मला वाटतं की साऊंड सिस्टीम चांगली आहे, आवाज अगदी जिथं पोहोचायचा तिथपर्यंत पोहोचत असेल की नाही? हा, पोहोचत असेल ना आवाज?
फेसबुक live चालू का? सगळ्या नगरला कळेल म्हणजे, बरोबर आहे की नाही? सगळ्या नगरलाही कळेल की कुठे चालली सभा. महात्मा फुले चौकात. कुठल्या प्रभागामध्ये? सारसनगर प्रभागामध्ये. कुणाच्या प्रभागामध्ये? विद्यमान आमदारांच्या प्रभागामध्ये. त्याच्यामुळे ठीक आहे, इथं गर्दी तुम्हाला दिसत नाही हे मी मान्य करतो, कॅमेरा फिरवता कळेल की इथं मोजकीच लोक आहेत, पण तुम्ही जरा बारकेनं डावीकडे उजवीकडे बघा, तुम्हाला खूप लोक या ठिकाणी लांबून ऐकताना दिसतील बरं का. बघा तुम्ही, बघा मागं वळून बघा, तिकडनं ऐकतायत, तिकडनं ऐकतायत, इकडनं ऐकतायत, तिकडनं ऐकतायत. मगाशी आमचं बारीक लक्ष आहे काय काय चाललंय काय काय नाही. इतर डिपार्टमेंटची पण लोक आहेत. मला खरं तर डिपार्टमेंटचे आभार मानायचे आहेत की त्यांच्या नजरेत आम्हाला इथं काळजी त्या ठिकाणी दिसत होती की म्हणजे इतक्या ठिकाणी प्रचार सगळा सुरू आहे शहरभर, परंतु या प्रभागात फिरताना पोलीस बांधवांच्या डोळ्यामध्ये काळजी पाहायला मिळाली. का मिळाली याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मगाशी बाळासाहेबांनी सांगितलं की इथं काहीतरी गाडी चालली होती आणि त्या ठिकाणी तेच काय काळ्या गाड्या, काळ्या काचा, हळूच काच खाली करायची, मोबाईल काढायचा, शूटिंग करायचं. अरे बाबा हो, शूटिंग करायची गरज नाही ना, इथं फेसबुक live चाललंय ना, काय दिसतं live जे काय आहे, कोण कोणी बघून घ्या एकदा चेहरे सगळे. इकडे अभिषेक कळमकर आहेत, विक्रम अनिल भैया राठोड आहेत, संभाजीराव कदम त्या ठिकाणी आहेत, निलेश मालपाणी आहेत, या ठिकाणी दिलीप शेठ सातपुते आहेत, त्या ठिकाणी बाळासाहेब बोराटे आहेत, सगळेच आहेत. अरे हे सगळे अनिल भैयांचे वाघ आहेत, लक्षात घ्या, अनिल भैयांचे वाघ आहेत. त्यामुळे कुणी घाबरत नाही हे लक्षात घ्या. एक त्यांचा गैरसमज आहे की आम्हाला सगळे घाबरले पाहिजे. अरे तुम्हाला कोण घाबरतील? अरे ज्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जे I P L Bingo सट्टा करतात ते लोक तुम्हाला घाबरतील. ज्यांची वाईट काम आहेत ते तुम्हाला घाबरतील. आमच्यासारखे रामकृष्ण हरी करणारे लोक कशाला घाबरतील? होय, वारकरी संप्रदायातनं आपण येतो, आपल्यावरती चांगले संस्कार आहेत, आपल्या वाडवडिलांनी आपल्याला चांगले संस्कार केलेत, त्या काय घाबरायची गरज आहे कुणाला? त्यामुळे कुणी काही घाबरत बिबरत नाही. पण दुर्दैव आहे की आपण पाहिलं की मागची ही जी काही पाच वर्षांची टर्म झाली, त्या टर्म मध्ये दुर्दैवानं या शहराच्या सावेडी उपनगरामध्ये त्या ठिकाणी एक हत्याकांड घडलं. त्यानंतर आपला एक हिंदुत्ववादी चळवळीत काम करणारा सहकारी गामा भागनगरे याची सुद्धा हत्या त्या ठिकाणी झाली. एवढंच नाही तर थोडं मागे जा, त्याच्या आधीच्या टर्म मध्ये दोन हजार एकोणीसच्या आधी त्या ठिकाणी केडगावचं दुहेरी हत्याकांड असेल किंवा एस पी ऑफिसवरचा हल्ला असेल, मागच्या दहा वर्षामध्ये या शहरामध्ये या शहराचा नाव लौकिक वाढावा अशी एकही गोष्ट त्या ठिकाणी घडलेली नाही. हे दुर्दैवी भयान वास्तव या शहराचं आहे. मगाशी या ठिकाणी दिलीप शेटनी उल्लेख केला I T पार्कचा. यांनी सांगितलं होतं की मी नऊ हजार